Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. Solapur शहरातील ब्रेकिंग न्यूज. सोलापूरची अवस्था खड्ड्यातून रस्ता शोधून मार्ग काढणे असे असताना सरकारी कामानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पार्किंग झोनमधील बाईक हुकुमशाही पद्धतीने उचलून शासनाचा नियमाचा पाढा वाचणारे व विना मास्क गाड्या उचलणाऱ्या कर्मचाऱ्याची भाषाही प्रत्येक वेळी वेगळीच अनुभवायास येते. एकतरी स्मार्ट सिटीचा भोंगळा कारभार विषयी सोलापूरकर त्रस्त असताना ही सरकारी अनोखी मेहरबानी जनतेला त्रस्त करत असते.
नाही, माझा तरी हात नाही होता गाडीकडे.
ए, ते गाडी जेवढं उचलली तेवढं खाली द्या हो.
सांगा तसं आहे का पहिला?
फोन लावला फोन. अरे कुठला आधी सांगा, मी बोलतो साहेबांना, कलेक्टर साहेबांना बोलतो. कलेक्टर साहेब, कार्यक्रम आहे इथं, कार्यक्रम. हा.
हो, कोण आलं?
कुठं पण गाड्या काय जमा करून काय महसूल काय आहे? अहो, इथं अधिकारी का काय, इथं आज कार्यक्रम आहे कलेक्टर साहेबांचा. ए, ए बाबा, तू खाली ये. थांब ना. थांब गाड्या. कोण अधिकारी फोन लावला सांगा. उद्या खाली या तुम्ही जरा. ए, सोड रे.
सगळा गाडी खाली कर.
गाड्या खाली करते.
सगळा खाली करते.
ते रस्त्यावर आहे, खड्डे पडून लोक मरायला लागले होता. उगाच काय पण करा.
ए, गाडी काढा, सगळा गाडी काढा.
नोकरी पैसे मला कामं करण्यासाठी नोकरी दिली का? कोण दिला तुम्हाला ऑर्डर? कोणते अधिकारी त्याच्याकडे बोलवा. त्याला फोन नंबर द्या. काय काय तुमच्या?
इथं कामासाठी येतं इथं. रस्त्यावर खड्डे पहिला ते बघा.
कोण सांगितलं तुम्हाला करायला?
लोक मरायला लागले खड्डे पडून ते.
तर तुम्ही घ्या ना.
हा?
कोण सांगितलं अधिकारी?
हा, ते रोड आहे का?
सगळं गाडी खाली करा.
नाव सांगा मला.
रोड आहे का मला सांगा.
नाव सांगा. अधिकारी नाही तिथं बोलवायचा.
काढा ते जरा.
काय रे, गाडी ए बाबा, ए.
गाड्या काढू म्हणून सांगा.
ए भाऊ, गाडी खाली करा.
काढा, काढा.
न सांगता पटापट आपण उचलायचं आणि रोडावर खड्डा पडलं पहिला ते बघा.
खड्डा नाही, रोडवर खड्डे पडले, तुम्ही विरोध करत नाही, गाड्या उचलत राहणार. कोणता अधिकारी सांगितलं तुम्हाला? उचल खाली गाड्या करू दे.
आतमध्ये ते लोक काम करायला लागले तर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.